उपोषण कार्यकर्त्यांची दादा भुसे यांच्याशी भेट, मंत्री महोदयांनी आश्वासन दिले. नाशिकमध्ये दादा भुसे यांना उपोषण कार्यकर्त्यांचे निवेदन, आंदोलनाला नवीन आधार. जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांची उपोषण कार्यकर्त्यांनी घेतली भेट. नाशिक येथे उपोषण कार्यकर्त्यांनी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांची भेट घेतली. या भेटीत आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संगीताताई कडाळे, उपाध्यक्ष वंदनाताई संसारे, सदस्य मंगलाताई माळेकर, सचिव विनोद भाऊ भोसले, कार्याध्यक्ष हरीशभाई केदारे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भेटीत कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्यांचा मुद्दा मांडला आणि त्यांच्या समर्थनासाठी मंत्री दादा भुसे यांना निवेदन सादर केलं. मंत्री महोदयांनी या मागण्यांचा विचार करण्याचं आश्वासन दिलं. यामुळे कार्यकर्त्यांच्या आंदोलनाला मोठा आधार मिळाला आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra Varta 24 न्यूज.